एनडीए सरकारमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर नाशिकमध्ये प्रथमच त्यांच्या नागरी सत्काराचं आयोजन आरपीआयचे जिल्हाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कालिदास कला मंदिरात आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्रातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. याबरोबरच महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. वसतिगृह जीवनापासून प्रकाश लोंढे हे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या चळवळीसोबत उभे आहेत. लोंढे आत्ता उत्तर महाराष्ट्र प्रमुख असल्यानं लवकरच होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळ विस्तारात आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांना संधी मिळावी अशी मागणी आपल्या प्रास्ताविकातून प्रकाश लोंढे यांनी रामदास आठवले यांच्याकडे केली आहे.
दिल्याप्रमाणे ते प्रथमतः उत्तर महाराष्ट्राला मिळावं ही आमची अपेक्षा आहे. प्रकाश लोंढेला द्या असा आग्रह कधीच नाही. पण मी जाहीरपणे सांगतो की मला ज्युनियर असणारा सुद्धा आपण मंत्री केलं, मला ज्युनियर असताना आपण महापौर केलं, मला ज्युनियर असताना महामंडळ दिले, कारण मी तुमच्या बरोबर हॉस्टेलपासून आहे. काहीच अपेक्षा केली नाही, उद्याही करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु पश्चिम कोकण मराठवाडा सर्वांना आपण प्राप्त केले, दिले. राहिला नगरसेवकाचा मुद्दा सर, मी राजीनामा दिल्यानंतर ऐक्याची उमेदवारी मला दिली नाही, ऐक्याची, तरी पण फक्त तुमची ताकद माझ्याबरोबर होती. मी त्या ऐक्याचा सुद्धा डिपॉझिट जप्त करून पहिल्या वर्षी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक निवडून आलोय. तीच ताकद तुमची. तुम्ही सांगितलं प्रकाश लोंढे माझा जिद्दीचा कार्यकर्ता आहे, बाबा फोटो बंद करणार आहे. परत एकदा सांगतो की साहेब, तुम्हाला जो सन्मान मिळतो ना त्याच्यात आम्ही खुश असतो, आम्हाला काहीच अपेक्षा नाही. परत एकदा सांगतो, जर कोणाला काही दिलं नाही तर आम्ही काहीच मागणार नाही, पण जर काही प्राप्त होत असेल तर त्याचा पहिला मान उत्तर महाराष्ट्राला द्या अशी मी अपेक्षा करतो. आणि मला एवढीच अपेक्षा आहे की आता मात्र तुम्ही ज्यांना ज्यांना दिलं ना साहेब, त्यांनी पक्ष वाढवला नाही. ए बसरे खाली सुभाष वाढवलं. आपलं जागा सोडून ना कोणत्या पश्चिम महाराष्ट्रात गेले, ना दक्षिण महाराष्ट्रात गेले, ना उत्तर महाराष्ट्रात, कुठेही गेले नाही. आमची विनंती आहे, तुम्ही अशाच व्यक्तीचा सन्मान करा का जो पक्ष वाढवेल, मॅन पॉवर देईल, मसल पॉवर देईल, माइंड पॉवर देईल, मनी पॉवर देईल.
पाया पडायला उभं राहील आणि पाय सोडायला उभं राहील. 117 केस रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्रात माझ्या होत्या, नामांतर आंदोलनाच्या, रेल्वे रुखाच्या, अधिकाऱ्याला त्रास देण्याच्या. पण सुदैवाने एक सुद्धा केस, एक सुद्धा केस झाली का आपल्यावर सिद्ध? वाणी वकील आले, कुठे वाणी वकील? हे बाई वाणी वकील आहे. एक सुद्धा केस साहेब, भूषण लोंढेची केस सुद्धा काहीच नसताना आठीच्या आठी निर्दोष करणारे हे वाणी साहेब आहे. दुसरे राहुल कासलीवाल आहे. ह्या लोकांनी आमचा प्रामाणिकपणा, सत्यमेव जयते उजाडात आणलं. एक सुद्धा केस माझ्यावर नाही, मुद्दाम सांगतो, एक सुद्धा केस नाही, काही बदनामी नाही. उच्च शिक्षित आहे, आर्थिक बाब, तन मन धन खर्चाची तयारी आहे, पाया पडायची, पाय धोडायची ताकद आहे. एक पक्ष, एक नेता, एक झेंडा आणि एक विचार, बरोबर आहे ना? आणि मग टाळ्या कशी असतील? म्हणून प्रकाश लोंढेला द्या असं मी म्हणणार नाही, परत सांगतो, पण उत्तर महाराष्ट्राच्या पदरात द्या अशी अपेक्षा करतो. आणि मला भाषण करण्याची संधी, सेवा करण्याची संधी तुम्ही प्रथमतः परत एकदा सांगतो, तिसऱ्यांदा वारस हक्क रामदास आठवलेला नाहीये. अरे बाबांनो ऐका रे, ऐका रे, आपल्याला काही वारस हक्क नाही. बाबांनो आपल्याला वारस हक्क आहे का आठवले साहेबांना, प्रकाश लोंढेला? अरे आहे का नाही? जोरात बोला, आठवले साहेबांना वारसदार आहे का? वारस हक्क आपल्याला साहेब, तुम्हाला वारसदार नाही, हक्क नाही, मला वारस हक्क नाही. आपल्या झेंड्याचा सुद्धा एकच रंग आहे, आपण झेंड्याला थिगळ पण लावले नाही, आपल्या झेंड्याला थिगळ नाही, आपण स्वार्थपणा केलं नाही, म्हणून आम्ही सर्व, बरोबर ना ओझरकर, वसंतराव, आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे. यानंतर मी सीमा द्यायला विनंती.
यावेळी RPI उत्तर महाराष्ट्र पदाधिकारी यांच्या वतीनं न्यायदेवतेची प्रतिकृती, शाल, भव्य गुलाब पुष्पांचा हार देऊन असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा देशातील पहिला भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आनंद जाधव यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेशही यावेळेस पार पडला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं अफवा पसरवत नागरिकांची दिशाभूल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान कोणीही बदलू शकत नाही असा विश्वास रामदास आठवले यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना व्यक्त केला आहे. Nashik जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांना लवकरच राज्यातील मोठं पद मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सुतोवाच केलं.
परत एकदा.
या जिल्ह्याचे ते पालकमंत्री असल्यामुळे जिल्ह्यामधल्या ज्या ज्या समस्या आहेत, अनेक विकासाची कामं आहेत, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न ते करतायत. माननीय एकनाथ शिंदेजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत.
आणि एकनाथ शिंदे हे अत्यंत मनमिळाऊ असणारे असे नेते आहेत. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित दादा असतील, यांचं महायुतीचं जे सरकार आहे हे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आता आमच्या जागा जरी कमी आल्या असल्या तरी लोकसभेमध्ये आमच्या जागा आलेल्या आहेत फक्त 17. लोकसभेमध्ये आमच्या महायुतीच्या जागा आलेल्या आहेत फक्त 17. म्हणून आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत नाही खतरा. विधानसभेची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 170 ते 180 पेक्षा जास्त जागा आपल्याला आणायच्या आहेत. आणि जो रिपब्लिकन पक्ष आहे, माझा रिपब्लिकन पक्ष आहे, प्रकाशचा रिपब्लिकन पक्ष आहे, हा पक्ष महायुतीच्या पाठीमागे ताकदीने उभा राहणार आहे. आणि जय भीम आहे आमच्या गाठीशी, जय भीम आहे आमच्या गाठीशी, म्हणूनच आम्ही आहोत महायुतीच्या पाठीशी. रिपब्लिकन पक्षाच्या एका कार्यकर्त्याला दिल्लीच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद नसता आणि आपल्या सगळ्यांचा मला पाठिंबा नसता तर मला नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळत नव्हती. पण या देशामध्ये होती नरेंद्र मोदींची अंधी, मग का मिळणार नाही मला मंत्रिपदाची संधी? इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी. इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी, म्हणूनच राहुल गांधी, म्हणूनच या देशाचे प्रधानमंत्री झाले नाहीत राहुल गांधी. राहुल गांधी हे या देशातल्या काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी फार मोठा प्रयत्न केला. महिलांच्या अकाउंटमध्ये खटाखट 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 1 लाख रुपये टाकणार म्हणाले,
मोजो कनेक्ट करा ना मोजो.
पण आता त्यांना काही ते पैसे खटाखट खटाखट टाकता आले नाही. पण नरेंद्र मोदींनी मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पटापट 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 पैसे टाकले.
आणि ठीक आहे, जागा आमच्या कमी आल्या. संविधानाचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला.
ऑन आहे ना?
जर या देशाचं कुणी बदललं, जर या देशामधलं बाबासाहेबांचं संविधान जर कोणी बदललं संविधान,
दिसत नाही का? काय प्रॉब्लेम झाला? सिलेक्ट रिसिवर और स्कॅन टू पेअर असं म्हणतोय.
बाबासाहेबांचं जर कोणी बदललं संविधान, तर त्याची जय भीमवाला घेऊन टाकेल जान. अरे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, म्हणून साऱ्या जगात आहे माझ्या भीमाकडे ध्यान. बाबासाहेब आंबेडकर एक फार मोठी महाशक्ती आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाला मिळाला एक जबरदस्त उगवता तारा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल कोणी अनुद्गार काढले तर त्यांना टराटरा फाडून टाकल्याशिवाय आम्ही अजिबात राहणार नाही. त्यानंतरच्या काळापासून आम्ही काम करतो आहोत. प्रकाश लोंढे आमचा अत्यंत ताकदवार असणारा नेता आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबर चांगले संबंध ठेवणारा कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता आहे.
तुम्ही बसा रे खाली, मंत्री येत आहेत रे, बसा रे भाऊ खाली. काय तुमचं योगदान मला ते सांगा हो.
त्यांच्या कृपेनं हळूहळू असेना आपली थोडी थोडी प्रगती होते. काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये राहता कामा नये.
बसून घ्या ना, खुर्ची घ्या, बसा खुर्च्या बाबा, बसा रे.
मिळेल जेव्हा Nashik जिल्ह्यामधल्या प्रकाश लोंढेला जेव्हा काहीतरी मिळेल तेव्हा साऱ्या महाराष्ट्राला कळेल.
यावेळेस आमदार सीमा हिरे, पालकमंत्री दादा भुसे यांनी आठवले यांना शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
संपूर्ण नाशिककरांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. साहेब, मी आपल्याला Nashik शहर आणि Nashik जिल्ह्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, तुमच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
अरे यार, मागे सरका ना थोडस, थोडं मागे या ना.
निश्चितपणे यापूर्वी आणि भविष्यामध्ये
फ्रेम मध्ये येत आहे तुम्ही, फ्रेम मध्ये मागे या ना, फ्रेम मध्ये.
तुमच्या हातून गोरगरिबांची सेवा संपन्न झालेली आहे आणि भविष्यामध्ये पण ते त्या ठिकाणी संपन्न होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितपणे स्थानिक पातळीवर प्रकाशजी लोंढे साहेब असतील, मालेगावच्या पातळीवर आमचे जगतापजी असतील, आम्ही सर्वजण मिळून हातात हात घालून त्या ठिकाणी काम करत असतो. तरी पण येणाऱ्या काळामध्ये देश पातळीवरचं तुमचं नेतृत्व तुम्ही करीत असताना Nashik जिल्ह्याकडे तुमचं थोडंसं झुकतं माप असेल, थोडं सहानुभूतीने तुम्ही Nashikकडे पाहाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा नाशिककरांच्या वतीने आपलं अभिनंदन. आपल्या
आत्ताच मी रामदासजी आठवले यांना सांगत होते, त्यांना अपेक्षा नाही आहे, ते म्हणतात उत्तर महाराष्ट्रात कोणालाही द्या तुम्ही, परंतु मी त्यांना सांगत होते की जिथे राखीव मतदारसंघ असेल तिथे तुम्ही जरूर प्रकाशजी लोंढेंचा विचार करा, कारण खूप मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे आहे, त्यांचं काम मोठं आहे आणि त्यांचं जर तुम्ही बघितलं तर सभा असेल किंवा कुठलाही मेळावा असेल हे ते पूर्णपणे गाजवून सोडतात. आम्ही महानगरपालिकेत बरोबर नगरसेवक होतो, 2002ला आम्ही असताना समोरच्याची कोणाची ताकदच नाही व्हायची, ते जर बोलायला लागले तर कोणीही बोलायचं नाही, कारण पूर्णपणे त्यांच्याकडे अभ्यासपूर्ण असं त्यांचं भाषण असायचं. आणि त्यामुळे आज तुम्ही जर बघितलं तर सातपूरमध्ये त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सातपूरच नाही परंतु संपूर्ण Nashikमध्ये आज खूप मोठे त्यांचे चाहते आहेत आणि त्यामुळे निश्चितच मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला विनंती केलेली आहे. खरं तर आपल्या कविता असतील किंवा आपलं भाषण असेल, आपलं देखील उद्बोधन हे सगळ्यांना नेहमी ऐकावं असं वाटतं. आपण जेव्हा जेव्हा बोलतात त्यावेळेला प्रत्येकाला त्या कविता त्यांच्या मनाला भावतात आणि त्यामुळे खरं तर आपल्या देखील ऐकायला अनेक लोक आज इथे आलेले आहेत. आज मी आपल्याला सांगेन की आपल्या या केंद्रीय मंत्रिपदाच्या माध्यमातून आमच्या नाशिककरांना जर काही मदत लागली किंवा कुठलंही काम असलं तर निश्चितपणे आपली साथ लागेल, एवढीच विनंती या निमित्ताने करते. पुन्हा एकदा आपलं खूप मना
या सोहळ्याप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमा हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, विजय करंजकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार संघटनेचे दीपक लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षा लोंढे, शहराध्यक्ष मनाली जाधव, ॲडव्होकेट कविता पाटील, डॉक्टर संतोष कटारे, नारायण गायकवाड, समीर शेख, अमोल पगारे, विनोद जाधव, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, रामबाबा पठारे, दिनेश दासवानी, पवन क्षीरसागर, भारत निकम, भारत जगताप, चंद्रकांत भालेराव, विकास बर्वे, नितीन तेजाळे, राजाभाऊ चव्हाण, समाधान जगताप, प्रकाश जाधव, प्रवीण कटारे, मंगेश वाघमारे, मनोज आहिरे, संजय जगताप, अजय सिंग, अशोक भिसे, राहुल बोरीचा, रोशन गायकवाड, विकी लोंढे यांच्यासह रिपाईचे धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, सर्व प्रमुख पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, विविध आघाड्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी, असंख्य रिपाई पदाधिकाऱ्यांसह PL group, Maharashtra general आणि माथाडी कामगार संघटना, रिपब्लिकन एम्प्लॉईज युनियन, Republican Currency Note Press Union, Republican कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक राहुल शिंदे यांचा भव्य भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.